जगात भारी शेवग्याच्या शेंगेची न्याहारी. तर मी असं का म्हणते, तर आज बनवते मी शेवग्याच्या शेंगेची रस्सा भाजी आणि ही सगळ्यात अतिशय प्रिय अशी माझी भाजी आहे. जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांना कॅल्शियम वगैरे अशाच बऱ्याच गोष्टींची कमतरता होते, तर त्यांनी आठवड्यातून दोनदा शेवग्याचं सूप, शेवग्याची भाजी ही खाल्लीच पाहिजे. तुम्ही जर आता ऑनलाईन कुठल्याही ॲपवर तर बघत असाल तर मोरिंगा पावडर म्हणून किती महाग आहे शेवग्याच्या पानांची, ती पण तुम्ही बघितलंच असेल. मग असं काहीतरी विकत घेऊन खाण्यापेक्षा आपण शेवग्याची शेंगच आहारात ठेवली तर काही अडचणच येणार नाही. तर इथं पातेल्यामध्ये अगोदर पोहे खाण्याचे 4 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी दिली आहे. मला साध्या गावरान भाज्या साध्याच पद्धतीनं आवडतात, जास्त कुठलेही मसाले न टाकता केलेल्या भाज्या खूप जास्त आवडतात. तर जिरे आणि मोहरीची फोडणी टाकून घेतल्यानंतर ओला नारळ, लसूण आणि कोथिंबीर ह्यांचं जे माझं ठराविक वाटण केलेलं असतं ते एक पोहे खाण्याचा चमचा टाकलं आणि त्यानंतर त्याच्या अगोदर वाटण टाकण्या अगोदर पिकलेला लालबुंद असा एक टमाटर होता तो बारीक कट करून तेलामध्ये टाकला आणि टमाटर लवकर तळला जावा म्हणून मी त्याच्यामध्ये चिमूटभर मीठसुद्धा टाकून घेतलं आणि पुढं जाऊन दाखवेनच मी तुम्हाला. एकदम पूर्ण या टमाटरला मॅश होईपर्यंत आपल्याला ही वाटण किंवा ग्रेव्ही सगळं मस्त असं तेलात 2-3 मिनटं परतून घ्यायचं आहे. मला ना असं कट करून जे टमाटर घातलेलं असतं ना बारीक, तशी केलेली शेवग्याची शेंग आहे ना ती खाण्यासाठी खूप आवडते. त्यानंतर ज्या काही 5-6 शेवग्याच्या शेंगा होत्या ना, शेवग्याच्या शेंगा ह्या माझ्या भावांच्या रानातील आहेत आणि स्वच्छ धुवून घेतल्या होत्या, कारण धूळ वगैरे भरपूर बसलेली असते. आणि बघा मस्त अशा तेलामध्ये या मसाल्यामध्ये 2-3 मिनटं या शेंगा परतून घेतल्या. त्यानंतर दुसऱ्या गॅसवरती मी पाणीसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलं होतं, जेणेकरून तरी व्यवस्थित राहील आणि शेंगा पण लवकर शिजतील. तर आता आपल्याला ही भाजी 10 मिनटं मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. मग झाली आपली मस्त अशी गावरान शेवग्याची शेंग. आणि त्यानंतर मी ह्याच्यामध्ये पोहे खाण्याचा 2 चमचे कूट टाकला. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका. गुड मॉर्निंग सर्वांना, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर काल परवा जी आपण जास्वंद तुम्हाला मी कुंडीत लावलेली दाखवली होती ना, तर त्याला छान असं फुलं आले. तर म्हटलं सकाळ सकाळीच दाखवावं, कारण काल असं झालं की गुलाबी रंगाच्या जास्वंदीला पण इतकं सुंदर फुल आलं होतं आणि दाखवायचं माझ्याकडून राहून गेलं. तर हे होतं इथं बघा, हे एवढं मोठंच्या मोठं हे फुल आलं होतं, ते दाखवायचं राहून गेलं. म्हटलं आज पण हे दाखवायचं राहून जाईल, पण म्हटलं आजच दाखवावं म्हणून मग पहिल्यांदा बाहेर आले. ही माती आणखीन मिक्स तयार करून ठेवली. ते हँगिंग अडकवायचे राहिलेत, म्हटलं थोडं चिटकून द्यावेत, कारण वरती चढून पाणी घालावं लागतं म्हणून. आणि इथं बघा एवढं छान असं फुल आले आपल्या जास्वंदीला. बॅक कॅमेऱ्याने दाखवते, कारण हे फ्रंट कॅमेऱ्यानं ना ह्याचा कलर व्यवस्थित दिसत नाही. आणि तिकडं बघा जी खाली जास्वंद लावली ना, तर तिला पण पिवळं इतकं. आज गुरुवार आहे आणि अजून मला देवासाठी फुलं न्यायचेत.
कारण पेपर चालू आहेत दोघीचे, त्यामुळे फार धावपळ होती, त्यामुळे फुलं नेऊन आज काय वाहिली नाहीत, कारण दिदोचे आहेत आज 2 पेपर, त्यामुळे तिला टिफिन पण द्यायचा होता. तर असं हे फुल दाखवते तुम्हाला आणि ते पण जास्वंदाचं फुल दाखवते. कसलं छान फुल आलंय बघा हे, मस्त आहे की नाही एकदम. आणि छोटंसं झाड आहे पण ह्याला कळ्या भरपूर आलेत. आणि हे बघा इथं पण कळी आहे, फांद्या पण 3 आहेत ह्याला. आणि हे फुल मस्त दिसतंय एकदम. जास्वंदीची फुलं ना खरं दिसायला फार सुरेख असतात बरं का. जसं गुलाबाचं फुल मन मोहून घेतं ना, तसंच जास्वंदीची फुलं पण मन मोहून घेतात अगदी. तर हा मातीचा माझा जो पसार आहे तो 1-2 दिवस जरा झाडं लावून होईपर्यंत असाच राहणार. आणि ही तुळस बघा, कृष्ण तुळस आहे, केवढी डेरेदार झाली. आणि इथं ही पिवळी जास्वंद आहे, त्याला पण छान फुलं आले. आळीनं कुरतडले बहुतेक ते, बघावं लागेल मला ह्याला आळी कुठं पडली आहे ती. कारण हे बघा ह्याच्या पाकळ्या खाल्लेत, ह्या जास्वंदाची पानं खाल्लेत. थोडंसं दुर्लक्ष केलं की असं कार्यक्रम होतो. बघू आता, बघते निवांत दुपारच्या वेळामध्ये. छान आहे की नाही हे पण. अशी छान छान फुलं आहेत, पण आता नेणार आहे मी देवासाठी हे. आणि तिकडलं ते गुलाबी जास्वंदीचं पण फुल दाखवते, म्हणजे एकाच व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळतील बरीच जास्वंदीची फुलं. हे काल उमललं होतं, आज थोडं मिटलं, हे 2 दिवस राहते. आणि इथं बघा त्याला इतकी सुंदर अशी कळी आली दुसरी पण, मस्त झालं हे पण झाड. आणि तर आपली लाल जास्वंद. तुम्हाला आत्ता सुरुवातीला बोलल्याप्रमाणे देवाला माझी फुलं व्हायची राहिली होती, तर मस्त अशी ताट भरून फुलं घेऊन आले. आणि तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा, अशी जर तुम्हाला रोज फुलं दाखवली झाडांची तर तुम्हाला आवडतील का? आणि बघा आज सुंदर सुंदर अशी जास्वंदाची सगळीच फुलं आलेली होती नेहमीप्रमाणे. आणि ती फुलं आणली देवांना, म्हणजे सगळं काम झाल्यानंतर ठेवून घेतली. आणि जर तुम्ही आणखीन चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आजच्या व्लॉगलासुद्धा तुमची लाईक म्हणजे माझं उद्याच्या व्हिडिओचं सुंदर असं मोटिवेशन असतं. आणि इथं आले आता सगळं काम आवरल्यानंतर बेड क्लीन करण्यासाठी. आणि बेड क्लीन करण्या अगोदर इथं ना मी माझी डेलीची जी पर्स असते ना ती क्लीन केली होती. आणि त्याच्यामध्ये आम्ही त्या दिवशी नर्सरीत गेल्यानंतर लाजाळूच्या बिया आणल्या होत्या, त्यामुळं तिथं खूप त्याची धूळ किंवा असं कॉफी टाईप पडलं होतं, ते सगळं झटकून घेतलं. बियासुद्धा भरून ठेवल्या, कारण मला त्या लवकरच लावायच्यात. लाजोळीच्या बिया आहेत ना त्या मी 2-3 वेळा लावून घेतल्या, पण काही उगवल्या नाहीत. बघू आणखीन एक प्रयत्न त्याच्यासाठी करेन मी. त्यानंतर बघा मस्त असं आपलं ज्यावेळेस बेड, हॉल, किचन क्लीन असतं ना त्यावेळेस किती छान वाटतं घरामध्ये. आणि तुम्ही बघा जर आपला बेड व्यवस्थित ठेवलेला नसेल किंवा हॉल व्यवस्थित नसेल तर आपल्या शरीरामध्ये नेहमी आळस येतो किंवा जशी पाहिजे तशी ऊर्जा वाटत नाही. त्यामुळे तुम्ही उठल्यानंतर माझ्या म्हणजे पांघरुणाच्या गड्या तर उठल्या उठल्याच घातलेल्या असतात, परंतु बेड मात्र झटकायचा राहून जातो. जर त्या दोघी सकाळ सकाळी गेल्या तर हे पण काम मी करूनच घेत असते. परंतु आत्ता दिदोची एक्झाम चालू असल्यामुळं ती थोडी लेट जाते आणि लेट गेल्यामुळे ती अभ्यासाला बसलेली असते. तिचं बरंचसं इकडं तिकडं चाललेलं असतं आणि मुलांना आता त्यांच्या अभ्यासाच्या टायमिंगमध्ये उगाच आपलं आपण त्यांच्यामध्ये लुडबुड करायची किंवा सरक मला आवरायचं आहे हे म्हणण्यापेक्षा ते गेल्यानंतरच आवरायला मी प्रेफर करते. छान असा बघा बेड झटकून वगैरे घेतला आणि आपण बघा जुन्या वस्तूंशी किती अटॅच झालेलो असतो. ह्या दोन पिलो आहेत, त्या पिलो नवीन आहेत आणि सॉफ्ट आहेत तर त्या दोघी घेत नाहीत. त्यांच्या ज्या जुन्या पिलो आहेत ना त्याच वापरतात त्या दोघी. आणि त्यानंतर इथं मस्त असं दिवसभर मला काही शूट करणं झालं नाही. नंतर हे ज्यावेळेस 5चं टायमिंग होतं तेव्हाचा हा व्हिडिओ शूट केला आहे मी. तर आहोंनी दुपारी कृष्णाला घेऊन येताना थोडेसे फ्रूट्स आणले होते. तर म्हटलं चहा एका गॅसवर शिजतोय तोपर्यंत हे पण ठेवून घ्यावेत आपले, म्हणजे तेही एक काम होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छोटी लेक त्यांच्यासोबत गेली की असं वेगळं काहीतरी घेऊन येत असते. मला ना ज्या त्या सीझनमधली फळं ज्या त्या सीझनमध्येच खायला आवडतात. आत्ता बघा द्राक्षे आणखीन येण्यासाठी खूप टायमिंग आहे, उन्हाळ्यात असतात, परंतु मार्केटला काय हल्ली कुठलाही फळ पहिलं जसं आपल्या काळात सीझनलाच भेटायचं तसं काही राहिलेलं नाही आहे. कोणतंही फळ आता कोणत्याही सीझनमध्ये भेटते, पण ज्या त्या सीझनमध्ये आंबा, बोरं, चिक्कू, काय पेरू खायची जी मजा असते किंवा त्यांची जी टेस्ट असते ना ती वेगळीच असते. असो, तिला दिसले असतील पप्पांसोबत गेल्यावर तर ते घे म्हटले की लगेच घेऊन टाकतात. आणि म्हटलं आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, कारण औषध फवारलेले वगैरे भरपूर असतात. कोणतेही फ्रूट्स आणले ना शक्यतो मी मीठ टाकून धुवून ठेवते, म्हणजे जेणेकरून जाता येता मुलांनी जरी खाल्ले तर आपल्याला टेन्शन नसतं. मुलं काय प्रत्येक वेळेस हाताने धुवून वगैरे घेत नाहीत. आणि मी पण हातोहात धुतल्यानंतर एक जे काळं द्राक्ष होतं ते खाल्लं. इतकं मोठं जांभूळच्या साईजचं होतं ते, आणि सीझन जरी नसला तरी काही गोड आहेत काही आंबट आहेत. तुमच्याशी गप्पा मारत मारत इथं माझा मस्त असा चहासुद्धा उकळून झालेला आहे. तर संध्याकाळची सुद्धा अशी बरीचशी कामं असतात, स्वयंपाकाच्या आधी बऱ्याच तयारी करावे लागतात. आणि तिघींनीही मस्त असा चहा संध्याकाळचा अद्रकवाला एन्जॉय केला. थंडीचे दिवस आहेत त्यामुळे चहा पिण्याची इच्छा ही 4 वाजल्यापासूनच होते, परंतु मी 5-5:30पर्यंत त्यांच्या दोघी येण्यापर्यंत, आता तर लवकरच येत आहेत, पेपर चालू आहे म्हणून, पण पेपर नसतील त्यावेळेस त्यांची वाट बघत असते आणि त्यांच्यासोबतच चहा घेत असते. इकडं बघा तोपर्यंत 10 मिनटं माझे द्राक्षेसुद्धा छान मिठाच्या पाण्यात भिजले गेले. आता हे स्वच्छ असे धुवून घेते आणि सुक्या कपड्यावरती एका ठेवले की त्या दोघींनी येता जाता खाल्लं तर मलाही काही टेन्शन नसतं. आणि इकडं द्राक्षे स्वच्छ धुवून होतं ते तोपर्यंत चहासुद्धा आपला मस्त तयार झाला. असं घरातल्या प्रत्येक माझ्या गोड ताईंना मैत्रिणींनासुद्धा असंच हे काम करत करत दुसरं काहीतरी काम करावंच लागत असेल, तसंच माझं पण आहे. आणि मस्त असा बघा अद्रकवाला वाफळलेला कडक असा चहा. आणि त्यानंतर बघा एका जास्वंदाचं रिपॉटिंग केलं आणि त्याचं फूल किती गोड आहे हे तुम्हीच बघा.
सुपडी घे तिकडं.
बाहेरचं कचरा भरायची सुपडी आहे ग ती.
मंकू बघ कसं लावलंय तिने, कसं लागलंय बघ किती या शेपटीला. खारुताईचं खाणं.
खारुताईचं खाणं नसेल ती, तसला काटा आहे तो. त्याला फुल बघ किती सुंदर आलं.
झूम नाही करत हा.
संध्याकाळी लावली की नाही झाड चांगली.
हा, त्यांच्या मुळ्यांना ना शॉक बसत नाही हा.
ना उन्हाचा, म्हणून संध्याकाळी लावली की मग झाड चांगली चिटकतात. मी ह्याच्याकडे लक्षच दिलं नव्हतं सकाळपासून.
हो का?
हा, म्हणजे मला माहिती तिथं ठेवलं होतं ना, मला माहितीच नव्हतं की ह्याला फुलं उमलले.
हा.
आता जस्ट बाहेर आल्यावर, भांडी घेऊन बाहेर आल्यावर माझं लक्ष गेलं की ह्याला फुल बघ की रोप आणल्यापासून 8 दिवसात जवळजवळ
चार चौथं फुल असेल.
हा, पाचवं, पाचवं, हा चौथं, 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 हे उद्या पाचवं येते बघ.
हा, अजून खाली घ्यायला पाहिजे होतं.
हाय की नाही?
परत ते माती करून मुळे त्याचे ओपनच राहतात ते, मग अजून माती टाकायला लागते. उचल, काय होत नाही त्याला, काढ बाहेर.
एवढं भरलेलं वरती होईल, आहे का नाही?
हम्म.
त्याला काय होतं?
काढ ना थोडी माती बाहेर.
इथंच सारली ग बाजूला.
नाही, आपदा होती म्हणून म्हटलं. आता बरोबर आहे बघ आई.
मला कसं वाटलं पाणी दिल्यावर परत माती खाली जातीस ना अजून.
हा, पण ते परत काय होते, रूट्स ओपन राहतात ते.
मुळ्या उघड्या राहतात अगं बऱ्याच वेळेस तसं, पण खत ही घालाय जागा होती.
काही जमीन येते तरी त्याचे रूट्स ओपन होतात ते. तर ते बी जास्वंद उमललेली वाटतं आज.
ती काल उमललं.
होय का?
एवढं छान आहे ना.
हा, तसंच बघा.
वा. दी नाही मग. ती सुकल्यावर दिसते का जरा.
हा, थांबा बघते. थोडंसं ड्राय आहे.
मुळे हल्ल्यामुळे झाले का काय कळेना.